सर्वांना सर्वांचे यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर आज आमचा पहिला ब्लॉग टाकत आहे आम्ही, आज बनवत आहे, म्हणजे आता सुरुवात केली आहे बनवायला मस्त मध्ये खटाखट टकाटकमध्ये. बघू शकता आमच्या पहिल्यांदा आम्ही लोकेशन बघू शकता, आमच्या घरचे वरचे लोकेशन बघा कशी वाटते खटाखट. एक मिनिट तुम्हाला दाखवतो बघा. हा हा ही आहे आमच्या घरावरचं लोकेशन, बघू शकता मस्त मध्ये. तर सोनाली काय चाललंय बघूया सोनालीचं मस्त मध्ये. तर सोनाली काय करते?
काय नाही, बसले रील्स बघत.
तर बघू शकता सोनाली मस्त मध्ये रील्स बनवत बसले खटाखट टकाटक मध्ये. तर सोनाली म्हटलं आपलं आजपासून ब्लॉगला चालू करूया म्हटलं. हे आमचा शुभम आलाय आता मस्त मध्ये. एक जण एक बारक मोठं पोरगं गेले फिरायला बाहेर. तर आम्ही आता ब्लॉग चालू केले, तर आमच्या यूट्यूब चॅनल सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा कमेंट करा शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की सर्वांनी.
दुबारी गेले.
आणि आम्हाला असा सपोर्ट करत चला. तर आम्ही तुम्हाला इथून पुढे आता असे रोज नवीन ब्लॉग दाखवणार आहे. आम्ही आता ब्लॉगिंग चालू करणार आहे. कसं लोकेशन वाटतं कसं खटाखट टकाटक मध्ये मस्त म्हणजे. आम्ही बघा इथलं काय लावले आम्ही, काय लावले ही सांग बरं,
मी जोरात मारेल.
हे काय आहे, कशाचं झाड आहे सांग.
ती भोपळ्याचं बेल आहे.
भोपळ्याचं, बरोबर.
खाली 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 दाखव खाली खाली
तर बघू शकता तुम्हाला खाली आमचं वेल बघा कुठं आलं, बघू शकता तुम्हाला बघा खटाखट टकाटक मध्ये आहे का, कुठं आलं बघा बघा कुठं आला वेल आहे का
<laughs> खाली लावलेला.
खाली लावला ढगात आलाय.
मस्त मध्ये.
खाली जमिनीत लावलेला, जमिनीतून लावून वर घेतलाय.
आणि इथं आमचे बघू शकता काय बघा इथं घर झालं तयार, घर घर मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये घरच झाले बघा आहे का.
खाल्ला बरं का.
वरनं ही खडबे आहे बघा तसला आहे का, दिसतंय का? आणि त्यावरनं वेल आला आहे का मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. लयच बिझी दिसतो बाबा.
व्हिडिओ सोडते, व्हिडिओ सोडते,
हा व्हिडिओ बनवत व्हिडिओ बनव.
बनवत नाही, सोडते टाक.
जायचंय का नाही देवाला? केव्हा जायचं देवाला?
तुम्ही नाही चालता हो.
हा
तुम्ही नाही चालता, आम्ही काय तयारच असतो.
कुठं मालदीव होय?
महादेव जायचं हो, जाऊया. बघू शकता आमची बिल्डिंग बिल्डिंग बघा कशा कशा मस्त मध्ये खटा खट्टा खटक मध्ये आहे.
गाडी ऐकला.
किती मोठे मोठे बिल्डिंग आहेत, सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत अशा.
नवीन नवीन बिल्डिंग आहे ती, नवीन आहे.
आणि हे वातावरण बघू शकता कसलं वातावरण आहे आमच्या इथलं आहे का बघा. ऊस आमच्या इथं ना फक्त नुसता ऊस आहे बघा, हे नुसता ऊस आहे बघा.
घर नाही बाई.
मला व्हिडिओ आला नाही,
का चाला नाही
आला नाही व्हिडिओ,
आला की पाठवला व्हिडिओ तुला मी येईन येईन तुला नीट नसेल आता, मग नीट संपलं असेल तुझं.
नाही आला. हा का? नाही, नेट चालेल मला.
बरोबर.
काय पाठवलं की एकदा का सारखं सारखं पाठवतो का आता? त्यातनं बघ एकदा आलं का त्यात नीट बघ व्यवस्थित जरा, आणि लगेच शेअर करून टाकले. आपली इंस्टा फॅमिली युट्यूब फॅमिली वाट बघतात आपल्या व्हिडिओचं लगेच पटापट मस्त मध्ये. चला तर मग आम्ही आता ब्लॉग सोडत आहे. तर सर्वांनी आमचे चॅनल सबस्क्राईब करा पटापटा मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. संध्याकाळी लाईव्ह येणार आहे, संध्याकाळी नऊ वाजता सगळ्यांनी लाईव्हला या, आहे का नाही?
हा
वर बघ वर. किती वाजता किती वाजता येणार आहे?
हो या, मी पण येणार आहे नऊ वाजता.
सर्वांनी यायचं ना?
सर्वांनी.
सर्वांनी यायचं. सोनाली येणार आहे, मी येणार आहे, शुभम बी येणार आहे, तुम्ही पण या.
हा.
बाय.